तर खूप मोठं आहे, कारण सध्याच्या राजकीय वातावरण बघता कोणते मुद्दे समोर येतील, कोणते नाही, कोणत्या मुद्द्यांना महत्त्व दिलं जाईल हे आता सध्या तरी काही सांगता येत नाही. पण खूप लोकांना असं वाटेल की अनुभव कमी आहे, जास्त आहे, आणि असं होतं की दादानंतर दादांचा एवढा मोठा अनुभव असल्यानंतर यांचा अनुभव कमी आहे असं कुठेतरी म्हणलं जातं. आणि मी नेहमी लोकांना सांगतो की दादा आणि मी आमच्या एकमेकाच्या विरोधात उभे राहत नाहीयेत, म्हणून त्यांचा अनुभव आणि माझा अनुभव कम्पेअर करून काही उपयोग नाही. पण कदाचित रिंगणामध्ये जितके उमेदवार येणार आहेत या सगळ्यांचा एकंदरीत अनुभव कसा, कामकाजाची पद्धत कशी, आतापर्यंत केलेला अनुभव काय आणि कशा पद्धतीने कामकाज त्यांनी केलेलं आहे, त्यांच्यापासून लोकांपर्यंत कुठपर्यंत फायदा पोहोचलेला आहे, हे जोपासला गेलेलं आहे, हे कुठेतरी या निवडणुकीमध्ये कम्पेअर करण्याची गोष्ट आहे. आणि त्याच्यामुळे जे आव्हान आहे ते जसं जसं निवडणुकीची वेळ जवळ येईल, मतदानाची वेळ जवळ येईल, मला वाटतं की त्याच्यामध्ये रस्ता आपोआप त्या ठिकाणी निघेल.
साहेब, काका पुतण्याचं राजकारण हे पराष्टाचं माहिती आहे. जो अं, काकांनी पुतणे दाखवलं होतं ते इतर काकांनी देखील करावं असं वाटतंय का?
नाही, दुसऱ्यांच्या बाबतीत मी काकांबद्दलही बोलू शकत नाही, दुसऱ्याच्या दुसऱ्यांच्या पुतण्यांबद्दलही बोलू शकत नाही.
तुम्ही नक्की ठरणार.
एखादं